facial palsy, पक्षाघात, paralysis हे रक्तस्राव, मेंदूत होणाऱ्या रक्तस्रावामुळे होणारे प्रॉब्लेम आहेत. तुमची उजवी बाजू, डावी बाजू किंवा उजवा हात, डावा हात किंवा चारी दोन्ही हात, दोन्ही पाय हलू न शकणं paralysis मध्ये आपण बघतो. त्याच्यात घरगुती उपाय काय करता येईल पेशंटला, कारण आपण पाच दहा दिवस ॲडमिट क ठेवतो पेशंटला हॉस्पिटलमध्ये, ॲलोपॅथी हॉस्पिटलला, आणि त्यानंतर डिस्चार्ज घेऊन सहा महिन्यापर्यंत आपण त्याचा प्रोग्रेस बघत असतो. तर यात आपण नक्कीच आयुर्वेदिक ट्रीटमेंट पंचकर्मासोबत घेऊन त्याला रिकवर करतो आणि बऱ्यापैकी आमचा जो सक्सेस रेट आहे तो पंच्याण्णव ते शंभर टक्के केसेस आम्ही रिकवर करतो ह्या केसेसमधून. जेवढे तुम्ही लवकर याल आमच्याकडे तेवढे लवकर आम्ही त्याला रिकवर करतो. पण याच्यात जर घरगुती उपाय करायचा असेल तर रोज ताजं लोणी पेशंटला खायला द्या रिकाम्या पोटी, त्याचा नक्कीच फायदा तुम्हाला दिसून येईल, लवकरच दिसून येईल. या संदर्भात अधिक माहिती पाहिजे असेल तर ayurva हॉस्पिटल Narhe येथे तुम्ही येऊन भेटा. paralysis च्या पेशंटला आम्ही ॲडमिट करून पूर्ण ट्रीटमेंट आयुर्वेदाने करतो. आपण त्याच्यावर सविस्तर चर्चा करूया. धन्यवाद.